नवापूर विधानसभा मतदारसंघात रात्री आठ वाजेपर्यंत मतदान सुरू. नवापूर विधानसभा मतदारसंघामध्ये रात्री उशिरापर्यंत शहरी व ग्रामीण भागामध्ये मतदारांचा मतदान केंद्राच्या बाहेर मोठ्या रांगा दिसून आल्यात. अंधारात मतदारांना उभे राहण्याची वेळ आली. नवापूर तालुक्यातील खांडबारा गावातील चार मतदान केंद्रांवर मतदारांच्या मोठ्या रांगा दिसून आल्यात. खांडबारा येथील बूथ क्रमांक चौपन्न वर सव्वा आठ वाजता शेवटचे मतदान उपसरपंच योगेश चौधरी यांनी केले. नवापूर विधानसभेत संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पंच्याहत्तर टक्के मतदान झालं आहे. नंदुरबार जिल्ह्यातील सकाळी सात ते सहा वाजेपर्यंतचे एकूण मतदान टक्केवारी: अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघ सहासष्ट टक्के, शहादा विधानसभा मतदारसंघ सदुसष्ट पॉईंट सहा टक्के, नंदुरबार विधानसभा मतदारसंघ पासष्ट पॉईंट चौपन्न टक्के, नवापूर विधानसभा मतदारसंघ अठ्ठ्याहत्तर पॉईंट सात टक्के. नंदुरबार जिल्ह्यात एकूण एकोणसत्तर पॉईंट पंधरा टक्के मतदान. नवापूर विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण व शहरी भागातील मतदान केंद्रावरील मतदान अधिकारी सुरूपसिंग नाईक टाउन हॉलमध्ये मतदानाचे साहित्य जमा करण्यासाठी मोठी गर्दी दिसून आलेली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील चारही विधानसभा मतदारसंघात शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. जिल्हाधिकारी मिताली शेट्टी, पोलीस अधीक्षक श्रावण दत्त यांच्या योग्य नियोजनामुळे विधानसभेची निवडणूक नियोजनबद्ध पद्धतीने शांततेत पार पडली आहे. नवापूर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक तिरंगी झाली असून यामध्ये गावित नाईक गावित अशी लढत राहिली. नवापूर विधानसभेत वाढलेलं मतदान कोणाच्या पथ्यावर पडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. Bureau report, Navapur Express News, Navapur.